दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरामध्ये शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी गणेश जन्माची पूजा आणि अभिषेक झाला. तसंच मंदिरामध्ये गणेश याग देखील करण्यात आला.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वैशाख वणव्यापासून तमाम भारतीयांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचं दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्य संपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करत शहाळे महोत्सवामध्ये 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. श्री गणेशांच्या विविध लीला स्वरूपामध्ये अनेक अवतार पाताळ, पृथ्वी आणि स्वर्गलोकात झाल्याचं आपल्या पुराणात सापडतं. त्यापैकी एक म्हणजे पुष्टीपती विनायक अवतार. पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये हा शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला होता. दुर्मती राक्षसानं पृथ्वी, पाताळ, स्वर्गलोक जिंकून सर्वत्र विध्वंस चालवला होता. त्याचा नितपात करण्याकरिता पार्वती मातेला दिलेल्या वरानुसार भगवान श्री गणेशांनी विनायक अवतारामध्ये प्रकट होऊन दुर्मती राक्षसाचा वध केला आणि त्यामुळं वैशाख शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. गाभाऱ्यासह सभा मंडपामध्ये शहाळ्यांची आणि वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली होती. पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायन सेवा गणपती चरणी अर्पण केली.
झाले समाधान तुमचे देखिले. आता उठावे मना येता आता उठावे
श्री गणेश पुराण आणि मुद्गल पुराण या ग्रंथामध्ये या अवताराचा संदर्भ आढळतो. या अवतारामध्ये पुष्टी ही भगवान विष्णूंच्या घरी त्यांची मुलगी म्हणून जन्म घेते आणि श्री गणेश हे विनायक स्वरूपामध्ये शंकर पार्वती यांच्या घरी जन्म घेतात. वैशाख पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्री गणेशाचा पुष्टीपती विनायक हा अवतार झाला होता. भारतीय संस्कृतीमध्ये वैशाख पौर्णिमेला महत्वाचं स्थान आहे. उत्तर भारतामध्ये वैशाखी हा सण याच दिवशी विशेषत्वानं साजरा केला जातो. वैशाख वणव्यापासून देशवासियांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचं दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या गणरायाच्या कृपेनं निर्विघ्न व्हाव्यात या सद्भावनेनं शहाळ्यांचा महानैवेद्य दरवर्षी अर्पण करण्यात येतो. तसंच दुसऱ्या दिवशी ससून रुग्णालयातील रुग्णांना शहाळ्यांचा प्रसाद देण्यात येणार आहे, असंही ट्रस्टतर्फे सांगण्यात आलं.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने गणपती बाप्पांना शहाळ्याचा महानैवेद्य समस्त भक्तांच्या वतीने आपण अर्पण केलेला आहे. पहाटे 4 ते 6 या ठिकाणी गायिका सानियाताई पाटणकर यांचा स्वराभिषेक बाप्पांना संपन्न झाला. त्या ठिकाणी अभिषेक, गणेशयाग असे धार्मिक विधी देखील संपन्न होणार आहेत आणि सायंकाळी सूर्यास्त समयी गणपती बाप्पांची जी क्रियाशक्ती आहे, सकल ऐश्वर पद प्रतिष्ठा जी प्रदान करते आणि जी माया निर्माण करते अशी देवी सिद्धिमाता, तिचा जन्मोत्सव देखील या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार आज संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
या बातमीचं संकलन केलं संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.